मंडळी नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी prakash kachare तुमचं स्वागत करतोय. तर मंडळी, मी तुम्हाला नेहमीच नवीन नवीन आयुर्वेदिक माहिती देत असतो. आज मी मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण गोमेटीची माहिती दिलेली आहे, याच्या आधी दिलेली आहे. तर आता मी शेतावर आलो होतो आणि शेताच्या बांधावर मला हा वेल दिसला बघा, गोमेटी, त्याला हे आलेले आहेत. तर हे गोमेटीचे भरपूर आयुर्वेदिक उपयोग आहेत. जर मी मागच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे, ज्यांना भूक लागत नाही, ज्याला भूक मंदावलेली आहे ज्याची, तर भूक वाढीसाठी खूपच असं हे याच्यात आयुर्वेदिक गुणधर्म आहेत. तर जर याचं फळ जरी खाल्लं तरीही भूक वाढते, किंवा ह्या गोमेटीचं मूळ जर कुटून पिलं तर तुमची मंदावलेली भूक वाढू शकते, एवढं याच्यात आयुर्वेदिक गुणधर्म आहे. तसंच बरेच त्याचे फायदे दुसरे. बघा मंडळी, हा गोमेटीचा वेल आता पूर्ण पसरलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे छोटं कळे आलेले आहे बघा.
हे इकडं दाखव इकडं. हे इकडं पाय किती लागलं.
हे पहा, हे फूल आहे आणि हे छोटे छोटे कळे आले आहेत गोमेटीचे, ते दाखवते बघा. हे आलेले आहे गोमेट आहे बघा, मला दाखवतो. हे असं पूर्ण वेल पसरलेत बांधावरती. तर हे खूपच असा आयुर्वेदिक रामबाण आहे बघा.
हे इकडं बाय, हे जे
आलो आलो, हे बघा, हे बघा कसं गोमेटे पूर्ण लागले. आता मी याचे नेणारच आहेत, मुलांना पण खायला देणार आहे. बघा, खूपच असं एकदम महत्त्वाची वनस्पती मला आज योगायोगाने भेटली. दुसरी गोष्ट तुम्हाला अजून सांगायचं झालं ना तर बघा, आता हे पिकलेलं आहे, थोडं काळं पडलं, पण तुम्हाला सांगतो, हे पिकलेलं गोमटं आहे ना बघा, अंगावर सिरमा सांगतात, सफेद डाग येतात बघा, खाज येते त्याची, सिरमा त्याला सांगतात. तर ह्या सिरमेला हे जर हे पिकलेलं गोमेटं जर त्याला तुम्ही जर घासून लावलं ना तर त्याचं डाग निघून जातात, एवढं त्याचे आयुर्वेदिक आणि रामबाण घटक आहे बघा. तुम्हाला मी अजूनही दाखवतो. हे बघा, इथं सुद्धा एक पिकलेलं आहे आणि या वेलाला पूर्ण लागलेलं ते बघा, तुम्हाला असं दाखवतोच आहे बघा. हे आता छोट्या छोट्या
कळ्या हे इकडून इकडून
कळ्या आलेल्या आहेत आणि हे बघा, आता तुम्हाला असं पूर्ण दाखवतोच. तर हे आता तसं जंगली वनस्पती आहे, ही जंगलातच मिळते आणि दुर्मिळसुद्धा झालेले आहे. परंतु मी तुम्हाला आता नेमकी योगायोगाने आपल्या शेताच्या बांधावर असल्यामुळं मला तुम्हाला दाखवायला अजून सोपं झालं. हे बघा,
हे इकडं आलं.
हे बघा, हे काही पिकूनसुद्धा गेलेले आहेत, पडलेले आहेत.
हे
हां, हे बघा,
तोंडुळा जशी
तोंडळीसारखेच दिसतात बघा, तोंडुळ तसंच गोमेट आहे. ते खूपच असं रामबाण असं आयुर्वेदिक आहे बघा.
हे इकडं आल्या सार याला
हे बघा, हे पिकले,
बारीक कळ्या पडल्या.
छोटे कळ्या पडल्यात काही, हे बघा मोठे आहेत. तर आता मी पण दाखवते पहा तुम्हाला.
हे बघा, असे गोमेट आहेत पूर्ण योगायोगाने दिसलेत आता. बघा,
वर लागत आहे. वेल्या कळ्या लागत.
कळ्या पूर्ण असे वेलाला आलेले आहेत.
तर मंडळी शेतात तिकडे पक्षीसुद्धा भरपूर आहेत बघा. की पक्ष्यांचा किलोन तितर पक्ष्याचा आवाज येतोय, ऐकला का तुम्ही? ऐकला असेल, तितर पक्षी ओरडतोय. तर हे असं गोमेटं खूपच आयुर्वेदिक गुणधर्मयुक्त असे वनस्पती आहे आणि हल्ली ना ही दुर्मिळ होत चाललेली आहे. तर कसं, तर बघा आता तणनाशक वगैरे मारण्यात त्याच्यामुळं पण बरेचसे आता काही वनस्पती नष्ट होत आहेत. काही जंगलात आहेत, परंतु अशा जी शेतात होणाऱ्या वनस्पती आता ते कुठं पाहायला मिळत नाहीत. तर खूपच असा याचा प्रभावी उपयोग आहे, तर तुम्ही याचा उपयोग करू शकता तुम्हाला कधी मिळालीच वनस्पती तर. तर मंडळी ना गोमेटी ना बघा तोंडलीसारखीच दिसतात. तोंडली आणि गोमेटी दिसायला सारखी दिसतात, परंतु गोमेटीच्या बिया असतात ना गोल असतात आणि तोंडलीच्या बिया अशा चपट लांबसर असतात. आणि तोंडलीच्या वेलीला जी तोंडली आलेली असतात ना, तर ती तोंडली अशी प्लेन अशी असतात, म्हणजे त्याचे फक्त असे टिपके टिपके असतात. परंतु गोमेटीचं फळ आहे ना, याला अशा फळाच्या सभोवताली असे शिरा शिरा असतात, म्हणजे लांबसर खडबडीत शिरा असतात. तर असं हे ओळखण्याचं एक सोपं आहे. आणि बघा हे गोमेटीची पानं अशी असतात आणि वेलसुद्धा नाजूक असतो. आणि तसंच गोमेटी आहे ना, हे तुम्हाला साधारण पावसाळ्यातच, म्हणजे सीझनेबल फळ आहे ते, पावसाळ्यातच तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबर, म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर ह्या काळात ते मिळतात. तर गोमेटीचे अजून असे बरेचसे आयुर्वेदिक आहेत, उपयोग आहेत. तर मंडळी सांगायचं झालं ना तर बघा अजून बऱ्याचशा जणांना पित्ताचा त्रास असतो ना, तर ज्यांना पित्ताचा त्रास आहे तर त्यांनी काय करायचं, सोपा उपाय एक साधा, म्हणजे कोणतेही पैसे लागणार नाही तुम्हाला, एक आपल्या निसर्गात विनामूल्य एक मिळालेल्या वनस्पतीपासून उपयोग करता येईल. तर ज्यांना ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी काय करायचं, हे गोमेटीचं वेल आहे ना, हे गोमेटीचं मूळ काढायचं खोदून आणि ते मूळ बोटभर चावून खाल्लं तरीही उपयोग होतो, किंवा नाहीतर असं बोटभर लांब काढायचं, ठेचायचं, त्याच्यात कपभर पाणी टाकायचं आणि सकाळी सकाळी जर तुम्ही ना उपाशीपोटी जर या गोमेटीचं मूळ कुटून पिल्लं किंवा खाल्लं तर तुम्हाला जो पित्ताचा त्रास आहे तो नाहीसा होईल. तर तुम्ही असं नेहमीच जर केलं 4-5 दिवस तर तुम्हाला पित्ताच्या त्रासापासून सुटका मिळेल. असं याच्यात आयुर्वेदिक गुणधर्म उपयोग आहेत. तर मंडळी ना, ह्या गोमेटीचा तोंडलीच्या भाजीसारखी भाजीसुद्धा बनवता येते. तर काय करायचं, जशी आपण तोंडली बारीक बारीक कापून भाजी बनवतो ना, तर ही एक रानभाजीच आहे आणि औषधी भाजी आहे.
ठीक दिसणार.
तर हिचा असाही उपयोग करू शकता, कसा की तोंडले आहेत ना, तोंडली जशी चिरतो तशी गोमेटी कवळे कवळे घ्यायची आणि बारीक बारीक चिरायची आणि बारीक बारीक चिरल्यानंतर ना याची छानपैकी भाजी बनवू शकतो. खूप अशी चवदार भाजी लागते. तर तुम्ही याची भाजीसुद्धा बनवू शकता. खूपच असे याच्यात चांगले घटक ना, आयुर्वेदिक अशी वनस्पती आहे. तर कधी जंगलात गेले जर दिसली तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही ओळखू शकताय, कारण मी तुम्हाला तशी सविस्तर याची गोमेटीची माहिती सांगितलेली आहे, कसे ओळखायचं वगैरे आणि औषधी उपयोगसुद्धा.
बघा त्याला ही आलेले आहेत गोमेटा. तर मी आधी गोमेटीची माहिती दिली. हे बघा, तुम्हाला इथं पण दाखवते बघा.
पिकलाय काय दाखव.
हां, हे बघा, हे गोमेट आहे. आता हो मोठा वेल लागला, भरपूर लागलाय. हे इथं बघा, हे पिकलेलं पण होतं, पण ते पिकून हे झालेलं आहे. तर तुम्हाला मी गोमेट दाखवतो. आता मला गोमेट न्यायचीच आहेत. हे बघा, मला दाखवायचे आहेत किती. हे बघा,
त्या इकडे तर पिकल्या.
हां, हे बघा गोमेट एवढे लागलेले आहेत. आता मी गोमेट नेणार आहे. मंडळी, तुम्हाला आज मी गोमेट या वनस्पतीबद्दल दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार चॅनल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांनाही शेअर करा, जेणेकरून त्याचा यांना उपयोग होईल. धन्यवाद.